Good afternoon, good afternoon everyone.
Good afternoon, good afternoon everyone.
Hello Priya Pawar madam, hello. एक मिनिट 2 मिनिट वाट बघूया आपण जरा विद्यार्थी जमा होईपर्यंत. एक मिनिट 2 मिनिट फक्त वाट बघूया आपण, जरा यायला वेळ लागतो ना, चहा पानाची वेळ झालेली असते म्हटल्यावर थोडासा चहा नाश्ता इकडे तिकडे करून करून जरा वेळ लागतो.
मिनिट 2 मिनिट वाट बघूया आपण जरा विद्यार्थी एक मिनिट 2 मिनिट फक्त वाट बघूया आपण. जरा यायला वेळ लागतो ना, चहा पानाची वेळ झालेली असते म्हणजे थोडासा चहा नाश्ता इकडे तिकडे करून करून जरा वेळ लागतो.
हॅलो, सलाम. मॅथ पेडागॉजीमध्ये स्कोर कसा इन्क्रीज करावा? मॅथ पेडागॉजी एकदम आता मी फार आता याच्यात डिटेल सांगत नाही मॅथ पेडागॉजीचं, बट
मॅथ पेडागॉजीमध्ये स्कोर कसा इन्क्रीज करावा?
एक फार बेसिक सांगतो.
मॅथ पेडागॉजी एकदम आता मी फार आता याच्यात डिटेल सांगत नाही मॅथ पेडागॉजीचं, बट
एक मिनिट, माझाच आवाज रिपीट व्हायला लागलाय काही? माझाच आवाज रिपीट व्हायला लागलाय. ओके. मॅथ पेडागॉजीचा काय विषय आहे तुम्हाला सांगतो की मॅथ पेडागॉजीमध्ये जर पेपर 1ला जर बघितलं, पेपर 1ला तर सायंटिस्ट विचारतात. पेपर 2ला जर विचारलं, पेपर 2 जर बघितला तर त्याच्यावर जे आपले काय म्हणायचे धोरणं आहेत सरकारची, त्याच्यावर एखादा प्रश्न असतो. म्हणजे एज्युकेशन पॉलिसीजवर एक प्रश्न असतो, पॉलिसीवर एखादाच प्रश्न असतो, एक एकच प्रश्न असतो याच्यावर. बाकी मग जर ह्याच्यात जर तुम्ही बाकी जर बघितलं तर एकदम जनरल नॉलेजचा प्रश्न असतो, सगळे जनरल नॉलेजचा प्रश्न असतो. म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला असं झालं तर काय कराल, किंवा ग्राफ वर एखादा प्रश्न असतो, किंवा एखाद्या मेथडला काय म्हणतात, एकदम बेसिक सिम्पल सिम्पल प्रश्न असतात. थोडं जरी वाचून गेलं तुम्ही तरी होऊन जाण्यासारखं असतं. एकदम किरकोळ किरकोळ प्रश्न असतात. हे एकदम साधं सुद्धा आहे, असं काही फार विशेष नाही आहे. आणि काय भरपूर प्रश्न असतात अशातला पण भाग नाही.
थोडेसेच प्रश्न असतात. तर सगळ्यांचं स्वागत आहे, सगळ्यांचं स्वागत करतो मनापासून आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर, मास्टर टीचर च्या आपल्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत. आपण बघतोय CTET 2026, आता जी 8 तारखेला येणार आहे, 8 फेब्रुवारीला जी CTET 2026 होणार आहे त्याची आपण तयारी करतोय, सगळे मिळून तयारी करतोय. बरेच दिवस झाले, तुमच्यापैकी बरेच जण तर 2-3 महिने झाले तयारी करत असाल. आता नुकती TET झाली, आता CTET आहे आणि त्यात आपण बघतोय मॅथमॅटिक्स, गणिताचा भाग आपण बघणार आहे. मागचे बरेच दिवस झाला आपण PYQ घेतोय, म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर घेतोय आणि ते सोडवतोय. त्याचे शॉर्टमध्ये कसे सोडवता येतील, किती वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न येतात, हे सगळं आपण बघतोय, बरोबर? हे सगळे अनालिसिस करून बघतोय. मग हेच आज आपण कंटिन्यू करणार आहे. आज आपण कंटिन्यू करतोय आणि हे असे सगळे वगैरे प्रश्न घेऊन करतोय. एक दिवस पेपर 1, पेपर 2, पेपर 1, पेपर 2 कधी मिक्स असतात, ठीक आहे. आज मी थोडेसे मिक्स ठेवलेत प्रश्न. तर ओके, तर चला फार वेळ न घालवता चालू करूया आपण. पटपट पटपट प्रश्न सोडवून मोकळे होऊया, तुमचा पण वेळ वाचायला. बघा पहिला प्रश्न काय, what should be subtracted from the sum of 11,000, 1100 and 11 to obtain 10,000. Sum घ्यायची, सम म्हणजे बेरीज, कुणाची? 11,000 11,000, 1100, 1100 म्हणजे 1100 अँड 11 आणि 11. आणि विचारले यातून काय वजा करावं की जेणेकरून उत्तर आपल्याला 10,000 येईल. यातून काय वजा करावं जेणेकरून उत्तर आपल्याला 10,000 येईल. मग 12,111 मधून 10,000च वजा करूया, काय उत्तर येईल? 2,111. मग 2,111 पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर असलं पाहिजे. करेक्ट आहे. एकदम साधे सोपे प्रश्न आहेत, किरकोळ किरकोळ प्रश्न आहेत, फार काय डोक्याला ताप नाही, डोक्याला फार खोराक काय अशातला भाग नाही, साधे सोपे प्रश्न. नेक्स्ट प्रश्न बघा, what should be added to sum of 8,668, 6,888 and 8,868 to obtain 33,110. यांच्या बेरजेत अजून काय ॲड केलं पाहिजे की जेणेकरून त्याचं उत्तर 33,110 होईल. आधी यांची तर बेरीज करूया. 8 6 6 8 6 8 8 8 आणि 8 8 6 8. हे सगळे PYQ चे प्रश्न आहेत बरं का, माझ्या मनाचा काही नाही आहे याच्यात. हे सगळे प्रिव्हियस इयरचे प्रश्न आहेत, माझ्या मनाचे प्रश्न टाकलेले नाही आहेत, त्यामुळे लक्ष द्यायचं याच्याकडं.
8 त्रिक 24, 2 आले. 8 आणि 8 16, 16 आणि 6 22, 7 2 8, 8 आणि 8, 8 त्रिक 24 झाले इथं. 2 8 आणि 2 10, 10 आणि 6 16, 16 आणि 8 24, 24,424. आता हे 33,000 मधून वजा करूया. 33,110 वजा 24,424, वजा करून बघूया काय येते. 6 हातचा आला 1, 2 1 3, 8 आणि 3 11, हातचा आला 1, 4 1 5, 6 हातचा आला 1, 4 1 5, 5 आणि 8 13, हातचा आला 1 0, 8,686, 8,686, पर्याय क्रमांक 3, 8,686. मी जेव्हा प्रश्न सोडवत असतो तेव्हा माझ्याबरोबर तुम्ही सुद्धा हा प्रश्न सोडवा, म्हणजे जेणेकरून काय होईल, दोघे एकत्र प्रश्न सोडवले की आपला वेळ वाचेल आणि तुम्हाला प्रश्न सोडवण्याची प्रॅक्टिस पण होऊन जाईल, बरोबर की नाही? तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये आन्सर सांगा. करेक्ट, कोणीतरी आता आन्सर दिलेलंच आहे बघा. ओम सरांनी आन्सर दिलेला आहे. नेक्स्ट प्रश्न काय आहे बघूया. नेक्स्ट प्रश्न काय म्हणतो? Red and green dots are marked on the floor. Red dots are bigger than green dots. Shweta and Kanta throw rings on that floor. For each red dot inside the ring, they will get 5 points, and for each green dot, 1 point. The one getting more points will be the winner. Shweta has 5 red dots and 7 green dots inside her ring, and Kanta has 4 red dots and 12 green dots inside her ring. Identify the winner and state the reason. तर काय केलेलं आहे, तो यात्रेमध्ये गेम येत नाही का की असे फ्लोअरवर टिपके असतात, ग्रीन डॉट आणि रेड डॉट असे जमिनीवर आहेत. मग त्यांनी काय करायचं, अशा रिंग टाकायच्या, रिंग टाकायच्या जमिनीवर, अशा रिंग टाकायच्या आणि रिंग टाकून त्या आपल्या रिंगमध्ये किती पॉईंट येतात ते बघायचं, किती डॉट येतात ते बघायचं. काय म्हणलंय तर ईच रेड डॉटसाठी त्यांना 5 पॉईंट मिळतात. रेड डॉट म्हटलं की त्यांना रेडसाठी किती मिळतात, 5 पॉईंट मिळतात. आणि ग्रीनसाठी किती मिळतात, एकच पॉईंट मिळतो. ग्रीनसाठी किती पॉईंट मिळतो, for each green dot 1 point, green डॉटला 1 point मिळतो. आता काय म्हटलंय, श्वेताकडे किती आहेत, Shweta has 5 red dots आणि 7 ग्रीन डॉट्स. श्वेताकडे किती आहेत, 5 रेड आहेत आणि 7 ग्रीन आहेत. म्हणजे आता तिचे पॉईंट किती झाले हो? पाचा पाचा 25, 25 आणि 7, बरोबर ना? पाचा पाचा 25 अधिक 7 एके 7, 25 आणि 7 किती झाले? 32 पॉईंट झाले श्वेताकडे. आणि आता कांताकडे किती झाले? कांताकडे बघूया किती झाले. Kanta has 4 red dots and 12 green dots. 4 red dots plus 12 green dots म्हणजे 5 गुणिले 4 5 चौक 20 अधिक 20 आणि 12 किती झाले? 32. आता दोघींकडे इक्वलच आहेत. दोघींकडे काय आहेत? इक्वल आहेत. एक मिनिट, मी थोडंसं हे जर चेंज करतो.